हाय हॅलो नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत छोटीशी आहे पण खूप उपयोगी येणारी वस्तू आपण बनवणार आहोत. तर हे बघा छोट्याशा कपड्यापासून, तर हे बघा मी आता इथे चौदा इंचाचा कपडा घेतलेला आहे. त्याचा मध्य करून गोलाकारीने गोलाकार आपण राऊंडमध्ये करून घेणार आहोत. तर तुम्ही प्लेट प्लेट गोलाकाराचा थोडासा मोठा प्लेट पण ठेवून इथे तुम्ही गोल राऊंड आखून घेऊन कट करून घेऊ शकता. तर मी इथे त्याचा मध्य काढलेला आहे चौथाचा चौदाचा आणि इथे बघा सात सात इंचावरती मी इथे टिक करून असं गोलाकार करून घेत आहे. इथे थोडंसं आपल्याला कपडा कमी पडेल तिथे मी जॉईंट देऊन घेणार आहे. आणि आता इथे मी हे पूर्ण राऊंडमध्ये कट करून घेणार आहे. तर अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि अशाच पद्धतीने दुसरा ह्याच साईजचा दुसरा कपडा मी कट करून घे घेणार आहे डबल. तर हे बघा मी इथे कट करून घेतलेला आहे, हा जुन्या टॉपचा आहे. तर बघा आता इथे आपण शिलाई करून घेऊयात. तर मी इथे जिथे कमी कपडा पडला होता तिथे मी कपडा जॉईंट करून सर्कल बरोबर कट करून करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला हे पूर्ण राऊंडमध्ये थोडीशी जागा पलटायला जागी जागा सोडून शिलाई करून घ्यायची आहे आपल्याला गोल राऊंडमध्ये. एकदम छोटीशी जागा सोडून गोल राऊंडमध्ये शिलाई करून घेऊयात आणि कपडा पलटी करून घेऊयात. आणि हे बघा गोलाकाराने आपल्याला छान चोपडून कपडा असा पलटी करून घ्यायचा आहे. जिथे खुला भाग ठेवला आहे आपण त्यावरती पण शिलाई करून घेऊयात आणि वरतून एक दापटीप दापटीप देऊन घेऊयात. तर मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती नवीन नवीन युनिक व्हिडिओ असतात, छान छान आयडिया असतात, हे पण ते पण बघा. आणि katori blouse cutting, stitching, paper pattern cutting, prince cut paper pattern cutting हे भरपूर सारे माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत. तर नक्की तुम्ही माझे चॅनल चेक करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण रो गोल राऊंडनी शिलाई करून घेतली आहे. तर आता बघा एका साईडनी कोणत्याही साईडनी तुम्ही अशा पद्धतीने इथे आपण चुन्या टाकून घेऊयात.
गोल राऊंडमध्ये आपण चुन्या टाकून घेणार आहोत, प्लेट टाकून घेणार आहोत, प्लेट्स पूर्ण गोल राऊंडमध्ये अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सब सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा करा कसा बनला आहे आजचा व्हिडिओ. तर खूप छान उपयोगी येणारी ही वस्तू आपली बनली आहे. तर आपण तर हे बघा खूप छान पद्धतीने आणि फिनिशिंग पण छान आली आहे. गोल राऊंडमध्ये बघा किती छान आलेली आहे. तर आपण इथे याच्यामध्ये काहीही ठेवू शकतो. तर माझे तर रील इकडे तिकडेच घाई गडबडीमध्ये हे होऊन जातात, त्याच्यामुळं मग सापडत नाहीत ऐन वेळेला, म्हणून मी अशा पद्धतीने बनवलेलं आहे. तर हे बघा अशी आपण रील ठेवू शकतो, आपल्या शिवलाईचं कामाची सगळी वस्तू आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. सगळ्या वस्तू एका जागी असतात, पटकन सापडतात. नाहीतर मेकअपचं आपलं सगळं सामान ठेवू शकतो. मेकअपचंही आपलं इकडं तिकडं सापडत नाही कधी कधी, त्याच्यासाठी मेकअपचं पण सगळं सामान बारकं सगळं सगळं याच्यामध्ये आपण ठेवून मग अशा पद्धतीने आपण ठेवू शकतो. खूप छान पद्धतीने आणि सावकाश पद्धतीने आहे हा आणि कमी वेळेमध्ये बनणारा आहे हा. तर खूप छान आहे. तर नक्की व्हिडिओ तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. तुमचा एक लाईक मला खूप मोटिवेशन देतो नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर वेळात वेळ काढून माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर पुन्हा भेटूया दुसऱ्या वेळेमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.